चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन स्पेशल. रक्षाबंधन जवळ येते त्यामुळे मिठाई सर्वच जण खरेदी करतात, पण घरामध्ये मिठाई बनवण्यासाठी सर्वात सिंपल आणि सोपी अशी रेसिपी बेसन rava barfi. तुम्ही बघू शकता कट करतानाही किती इझी आणि मस्त त्याचे कट्स पडतायत, एकदम छान. आणि अशी rava besan barfi कुणालाही सहज बनवता येईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटते आणि कापतानाच तुम्ही बघू शकता त्याचे काप जे आहे खूप पटकन आणि इझी पडले जातात. अशी खूप मऊसूत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी besan rava barfi खूप साधी आणि सोपी सिंपल अशी रेसिपी आहे. फक्त त्यासाठी वेळ महत्त्वाचा आहे. तुम्ही रेसिपी बनवण्यासाठी जर व्यवस्थित वेळ त्याला दिला तर कोणतीच रेसिपी कधीच चुकत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दिसायला जितकी छान दिसते ना, खायला तितकीच अप्रतिम अशी besan rava barfi. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती मस्त सुंदर. आणि आता सर्व सण जवळ येत आहे, गणपती पण येत आहे, त्यामध्येही तुम्ही नैवेद्यासाठी ही besan rava barfi झटपट अशी बनवू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. गॅसचा फ्लेम हा पहिल्यापासूनच एकदम लो फ्लेमवर आहे गॅस, आणि लो फ्लेमवरच पूर्ण रेसिपी ही आपल्याला एकदम लो फ्लेमवर करायची आहे. अजिबात गॅसचं प्रमाण वाढवायचं नाही. या ठिकाणी एक कप मी तूप घेतलेलं आहे. पहिल्यांदा दाखवलेला जो कप आहे किंवा तुम्ही वाटीचं प्रमाण घेतलं तरी चालेल. जो एक कप मी तूप घेतलेला आहे, तुम्ही यासाठी साजूक तूप किंवा साधं सिंपलवालं जे साधं डालडा तूप आहे ते वापरलं तरी चालेल. आता एक कप तुपासाठी मी या ठिकाणी दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच कपाने मी आधीच मोजून एका डिशमध्ये काढून घेतलेलं होतं, कारण तुपाचा कप झाल्यानंतर त्याला बेसन पीठ चिटकतं, त्यामुळे मी दोन कप आधी बेसन पीठ काढलं आणि त्यामध्ये एक कप तूप घेतलेलं आहे. या ठिकाणी मी मेजरमेंट जे सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे, अजिबात रेसिपी चुकणार नाही. एकदम परफेक्ट पद्धतीने जर मापाने तुम्ही जर रेसिपी बनवली तर ती कधीच बिघडणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलं एक कप या ठिकाणी मी तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन कप बेसन पीठ टाकलेलं आहे. गॅसचा फ्लेम हा लो आहे. गॅसचा फ्लेम पूर्ण बर्फी होईपर्यंत अजिबात वाढवायचा नाही.
लो फ्लेमवरच पूर्ण रेसिपी करायची, खूप मस्त आणि सुंदर होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बेसन पीठ जे आहे ते एकदम मस्त असं वितळलं गेलेलं आहे, मेल्ट झालेलं आहे त्यामध्ये. आणि जो एक कप होता त्यापेक्षा छोटा म्हणजे अर्धा कप आपल्याला या ठिकाणी रवा टाकायचा आहे. रवा हा बारीक असायला पाहिजे. जर रवा बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. या ठिकाणी रवा टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिश्रण थोडंसं घट्ट होतं आणि नंतर पुन्हा मेल्ट व्हायला सुरुवात होते. या ठिकाणी रवा टाकल्यानंतर कमीत कमी पाच ते दहा मिनिटे कमी गॅसवरती सतत जे पीठ जे आहे बेसन ते मिक्स करत राहायचं. याने काय होतं तुम्ही बघू शकता पाच ते दहा मिनिटानंतर असं पूर्ण मेल्ट होतं आणि पुन्हा एकदा घट्ट व्हायला सुरुवात होते. या ठिकाणी मेल्ट झाल्यानंतर पण आपण जे आहे सतत हलवत राहायचं आहे. एक कप या ठिकाणी तुम्ही बघू शकता तोच कप जो आहे या ठिकाणी मी वापरलेला आहे आणि त्याच एक कपाची मी मोजून पिठी साखर घेतलेली आहे. तीच एक कप पिठी साखर मी यामध्ये यूज केलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा अजून जास्त गोड लागत असेल तर तुम्ही अजून थोडीशी पिठी साखर त्यामध्ये एक्स्ट्रा ॲड केली तरी चालेल. या ठिकाणी मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये लगेच पिठी साखर ॲड करून घ्यायची आणि आता पिठी साखर घातल्यानंतर पूर्ण मिश्रण जे आहे ना ते एकदम असं घट्टसर गोळ्यासारखं होईल, पण घाबरायचं अजिबात नाही. सतत जे आहे मिक्स करत राहायचं पीठ आणि कमी गॅसवरती पीठ हे लालसर रंग येईपर्यंत खालून लागायला नको असंही नको आहे. सतत जे आहे पीठ चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे आणि कमी गॅसवर असल्यामुळे बेसन जे आहे ना त्याचा रंग चेंज होतो, थोडासा हलकासा लालसर रंग येतो आणि तुम्ही बघू शकता बेसनचा रंग चेंज झाला म्हणजे त्याच्या चवीलाही बदल होतो. या ठिकाणी बेसन जे आहे हलकंसं चेंज झालेलं आहे आणि बघू शकता घट्टसर छान गोळा झाला. आणि आता जे पीठ आहे साखरेला उष्णता भेटली की ती मेल्ट होते आणि मग त्याने काय होतं, आता जो गोळा तयार झालेला आहे आपण जर गॅस बंद केला ना पुन्हा एकदा ते मिश्रण मेल्ट होतं. या ठिकाणी असंच कमीत कमी सर्व मिश्रण एक एक वस्तू त्यामध्ये टाकत टाकत मी साधारणतः पंधरा मिनिटे हे बेसन जे आहे कमी गॅसवरती परतवून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान मिक्स करत करत बेसन पीठ हे एकदम छान असं शिजून जातं आणि त्याचा रंगही चेंज होतो. आता या ठिकाणी आपल्याला यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे, चवीला अप्रतिम लागते. आणि साधारणतः पंधरा मिनिटे प्रत्येक वस्तू त्यामध्ये ॲड करत करत पंधरा मिनिटे इथे मी बर्फीचं जे पीठ आहे, सारण आहे, ते आपण मिक्स करून घेतलेलं आहे. पंधरा मिनटामध्ये मस्त छान त्याचा कलरही चेंज होतो आणि बेसन पीठ जे आहे ते एकदम छान सर्व बाजूने भाजलं जातं. आता इलायची पावडर टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान हलकासा लालसर रंग या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या स्टेजला मी गॅस आता बंद करते. आता या ठिकाणी आपलं जे बर्फीचं सारण आहे ते आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर मी तुमच्याकडे जर केकचा टीन असेल तो वापरला तरी चालेल, पण माझ्याकडे जो टीन आहे तो राऊंडमध्ये होता, त्यामुळे मी हा डब्बा वापरलेला आहे, टिफिन वापरलेला आहे आणि त्याला खाली तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही तेल तूप काही ग्रीस केलं तरी चालेल आणि त्यावरती बटर पेपर टाकलेला आहे. बटर पेपर टाकण्याच्या आधी तेल यासाठी लावायचं कारण बटर पेपर पटकन निघावा नंतर म्हणून. मग तेल टाव लावल्यानंतर बटर पेपर लावायचा आणि त्यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता, काजू बदाम पिस्ता तुम्हाला जे आवडेल ते. मी खालीही थोडेसे काजू बदाम टाकलेले आहे, पिस्ता टाकलेले आहे आणि त्यावरती जे आपण सारण बनवलेलं आहे बर्फीचं ते आता त्यावरती टाकून घेईल. आता तुम्ही सारण बघू शकता थोडंसं घट्ट आहे आणि जेव्हा आपण डब्यामध्ये आता टाकू ना ते सारण आपोआप मेल्ट होणार आणि पुन्हा पातळ होणार, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही आहे. हे सारण जे आहे ना मस्त पूर्ण चारही बाजूने एकसारखं असं पसरवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी सुटायला लागलं आहे. सारण जे आहे ना ते घट्टसर होतं तर ते पूर्ण आता पातळ व्हायला लागलेलं आहे. एकसारखं सारण जे आहे पूर्ण चारही बाजूला एकसारखं पसरवून घ्यायचं आणि थोडासा डब्बा किंवा टीन जो वापरला आहे तो तुम्ही तीन ते चार वेळेस टॅप करून घ्यायचा. त्यामध्ये जे राहणारे एअर बबल्स असतात ते निघून जातात आणि एकसारखं पीठ जे आहे ते खाली पसरतं. वरतून पण गार्निश करण्यासाठी असं मस्त छान काजू बदाम पिस्ता काप जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असतील ते तुम्ही इथे टाकू शकता. आणि या ठिकाणी बघू शकता एकदम सारखं एकसारखं असं पसरवून घेतलेलं आहे आणि फ्रीजमध्ये किंवा तुम्ही रूम टेम्परेचरवर जरी थंड केलं तरी चालेल. साधारणतः त्याला तीन ते चार तास लागतात सेट व्हायला, पण फ्रीजमध्ये एक तासामध्ये छान बर्फी सेट होऊन जाते. मी एक तास फ्रीजमध्ये ठेवली आणि त्यानंतर बाहेर काढून घेतली. तुम्ही बघू शकता हाताला अजिबात चिपकत नाही आहे. बटर पेपर साईडला करून घेतला आणि चाकूच्या साहाय्याने, छोटा चाकू अजिबात वापरायचा नाही, चाकू मोठा वापरायचा, म्हणजे काय होतं एकसारखे लेयर्स त्याच्या व्यवस्थित आणि परफेक्ट पडतात. एक दोन्ही बाजूने व्यवस्थित हाताने दोन्ही कडेला हात ठेवायचा आणि मस्त कट करायचा, म्हणजे परफेक्ट तो तुकडा जो आहे बर्फीचा एकसारखा पडतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सिंपल अशी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye. Wow, खूप सुंदर अशी बर्फी नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.